हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Vloger pari. तर आज खूप दिवसांनी मी मोठा व्हिडिओ अपलोड करणार आहे, कारण आमच्याकडे आज भोगी आहे आणि भोगीचं आमच्याकडे भाकरी केली जाते बाजरीची वगैरे, त्यानंतर भाज्या केल्या जातात दोन, एक फळभाजी एक पालेभाजी. तर आणि एकमेकांना दिलं जातं भोगीची भाकरी, म्हणून म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवेन आमच्या कोल्हापूरकडे कशी भोगी केली जाते. तर चला आता आता मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये पहिल्यांदा मी तीळ भाजायला घेते. तर इथे आपण तीळ भाजायला घेऊया. ह्यातल्या थोड्याशा तिळाचे मी कूट करून घेणार आहे आणि थोडेसे तीळ अख्खेच असेच ठेवणार आहे. तोपर्यंत आपण इकडे साहित्य बघूया. तर ह्याला की नाही ह्या घेवड्याच्या शेंगा म्हणतात, ह्या थोड्याशा घेतलेल्या आहेत. त्यानंतर याला आमच्याकडे वरण्याच्या शेंगा म्हणतात, वरण्याच्या शेंगांचं दाणं तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा. त्यानंतर हा जगदाळा, म्हणजे हा वरण्यासारखाच असतं पण मोठा आणि पसरट असे ह्याचे दाणे असतात. त्यानंतर इथे मी वांगी घेतलेले आहे, गाजर घेतलेलं आहे, इथे भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, पण हा इतका सारा नाही घालायचा, थोडासा घालायचा आहे. त्यानंतर इथे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि अजून आपल्याला गरम मसाला लागेल, घरगुती लाल तिखट, मीठ लागेल, तेल लागेल, ते मी तुम्हाला नंतर दाखवेन. हे कणी कुठल्या पण 5 प्रकारच्या किंवा 7 प्रकारच्या भाज्या घ्यायच्या. म्हणजे आता इथे मला घेवडा कमी आवडतो, जास्त आवडत नाही, थोडासा आंबट त्याची चव असते म्हणून तर मी थोडंसं घेतलेलं आहे. तुम्हाला जी भाजी जास्त आवडते ना ती जास्त घेतली तरी चालते. तर इथे मला वरण्याचं आवडतं म्हणून मी वरण्याचे दाणे जास्त घेतलेले आहेत. तर इथे आपण पहिल्यांदा आलं आणि लसूण कणी असं ठेचून घेऊया. चला तर आता पहिल्यांदा ना आपण फळभाजी पटापटा करून घेऊया. तर हे तेल आहे, हे मी घरात तळलेलं तेल शिल्लक राहिलेलं आहे, तेच आता मी भाजीसाठी वापरणार. तर या ज्या कढईमध्ये आपण तीळ भाजून घेतलेले की नाही त्याच कढईमध्ये मी आता भाजी करते. तेल टाकायचं. आमच्याकडे ही भाजी की नाही फळभाजी जी भोगीची भाजी केली जाते ती अशी जास्त रसभाजी केली जात नाही, अशी कोरडी केली जाते. कारण आमच्याकडे कसं भाकरीवर ठेवून ती वाटली जाते ना, आणि मग रसभाजी केली की ते कसं भाकरी ठेवता येत नाही, त्यामुळे अशी कोरडी सुकीच केली जाते. त्यामुळे जास्त असा मसाला आम्ही जास्त वापरत नाही. आज महत्त्वाचं म्हणजे तिळाचं महत्त्व आहे, त्यामुळे तीळ वापरतो. तर इथं तेल तापलेलं आहे, थोडंसं आलं लसूण ठेचून घेतलेलं ते टाकूया. ते मस्तपैकी असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. मी हातामध्येच मोबाईल धरला आहे त्यामुळे की नाही थोडंसं असं इकडे तिकडे होईल मोबाईल माझा. त्यानंतर इथे मी कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेले की नाही ते टाकूया. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर पण तेलातच टाकूया आणि हे मस्तपैकी की नाही असं तांबूस कलर येईपर्यंत आता भाजून घेऊया. तर हे बघा, ह्याला राळं म्हणतात. तुम्ही बघितले काय कधी? असं अगदी तुमचं वरीचं तांदूळ असतं की नाही तसं असं हे राळं असतं. तर आज ह्या राळ्याचा भात केला जातो. तर हे थोडंसं निवदाला हे राळं लागतंच. तर ह्यामध्ये मी थोडंसं अजून आपलं साधं जो भात करतो का ते तांदूळ घालूया आणि ह्याचा भात बनवून घेऊया. तर आपला तेल कांदा भाजत आला आहे, त्यात आपण हळद टाकूया. आता गरम मसाला, लाल तिखट, लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकलं तरी चालते, मीठ.
हे मसाले कनी जरासं तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर ह्यामध्ये सगळ्या भाज्या मिक्स करायच्या. हे सगळ्या भाज्या टाकल्यानंतर की नाही असं 2-3 मिनिट तेलामध्ये सगळ्या भाज्या परतून घ्यायच्या. कुठली पण भाजी असू दे, तेलामध्ये चांगली परतली की नाही त्याला चव चांगली येते. आणि इकडे मी आता कुकर लावलेला आहे. आमच्याकडे कसं राळं थोडं का असं ना आज लागते, पण तर असे वाजायला लागलं की नाही चरचर, तर असं हे वाजायला लागलं की नाही चरचर, तर आता ह्यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालूया. तर ह्यामध्ये अजून काय राहिले, आपण जे तीळ भाजले होते त्याचा की नाही थोडासा कूट करून घेतला होता, तर तो कूट घालूया. त्यानंतर थोडंसं भाजलेल्या शेंगदाण्याचं पण कूट घालायचं आणि सगळं परतून कनी पाणी घालायचं आहे थोडंसं एक ग्लासभर आणि शिजवून घ्यायच्या ह्या भाज्या. आणि मी काय सांगत होते, हां तिकडे कुकर लावला आहे. तर आपण राळं कनी आजच्या दिवस थोडं का असं ना राळं आपल्या साधा भात करतो त्या भातामध्ये राळं मिक्स करायचं आणि त्याचा भात आज बनवायलाच लागतोय. पण उद्या संक्रांत आहे ना, तर उद्या सुहासिनीने राळ्याचं तोंड बघू नये म्हणतात, म्हणजे राळ्याला बघायचं नसतं. त्यामुळं जरी भात केला ना तो आजच्या आजच संपवून टाकायचा आणि जरी उरला तर तुमच्याकडे जनावरं असतील काय असतील तर घालून टाकायचं, कारण उद्या त्याचा चेहरा बघायचा नसतो असं म्हणतात आमच्या गाव, आमच्या कोल्हापूरकडे तर असं म्हणतात. तर इथे माझं झालेलं आहे, इथे मी थोडंसं पाणी घालते आणि भाजी शिजवून घेऊया. शिजत ठेवूया. तर आपला भात झालेला आहे. तर ही भाजी आपण त्या बाजूला ठेवूया आणि इकडे कनी मेथीची भाजी करून घेते मी. तर मेथीच्या भाजीला मी पहिल्यांदा तेल टाकलेलं आहे, त्यात आता हिरव्या मिरच्या टाकते. मिरच्या चांगल्या भाजल्या की नाही की इथं आपण ठेचलेला लसूण घालायचा आहे. आणि इथे मी मेथीची भाजी निवडून धुवून अशी ठेवलेली आहे. त्यानंतर की नाही ह्यात तुरीची डाळ घातलेली आहे. इकडे कांदा चिरून घेतलेला आहे.
लसूण चांगला परतला की नाही बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा भाजला की हे मेथीची भाजी डाळ टाकायची, त्यानंतर मीठ टाकायचं, शेंगदाण्याचा कूट टाकायचा, पाणी घालायचं, थोडंसं पाणी घालायचं कारण पालेभाजीला पाणी जास्त लागत नाही आणि मस्तपैकी अशी शिजवून घ्यायची. चला तर आपली भाजी झाली का बघा, मस्तपैकी अशी आपली भाजी तयार झालेली आहे. अशी कोरडीच करायची. तर यावर आता चिरलेली कोथिंबीर टाकूया, गॅस बंद. इकडे बघा, इकडे पण मेथीची भाजी व्हायला लागली. ह्यातलं पाणी आटलं की भाजी पण तयार. चला तर आता मस्तपैकी भाकरी करून घेऊया तीळ लावून. आणि इथे की नाही मी असं मिक्स पीठ केलेलं की नाही मागं बाजरी, नाचणी, ज्वारी, तांदूळ, तर त्याची मी भाकरी करणार. बाजरी घातलेल्या पिठाची भाकरी करते. या पिठामध्ये बाजरी आहे तर मी याचीच करते. चला तर मी भाकरी आवरून घेते मग भेटू. तर आपलं सगळं नैवेद्य तयार झालेलं आहे. आता देवाला नैवेद्य दाखवायचं आहे आणि सगळ्यांना भाकरी वाटून यायची. तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बाजरीची भाकरी, त्यानंतर हे राळ्याचा भात, त्यानंतर भुईमूग, गाजर, कांद्याची पात, ती भाजी 5 घटक घालून, जिन्नस कुठले पण 5 घालून, त्यानंतर पालेभाजी, तिळगुळ, असं ना हा आज भोगी दिवशी देवाला नैवेद्य दाखवतात आमच्याकडे. हे बघा, बाकीच्यांना सगळ्यांना द्यायला पण इथे मी काढून ठेवलेलं आहे सगळं. जेवढं काय आपण केलेलं असतं ते भाकरीवर घालायचं आणि भोगीची भाकरी म्हणून वाटायची.